नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज तारीख आहे एकवीस मे दोन हजार चोवीस. आजचा वार आहे मंगळवार. मी आलेलो आहे नाशिक मार्केटला. आता वाजलेले आहे सकाळचे सात शार्प. सो मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. शेतकऱ्याचा जो माल येतो आणि तो मार्केटमध्ये विकला जातो, आजची कंडिशन जी आहे ती साधारण तेराशे ते सतराशेच्या रेंजमध्ये शेतकऱ्याचा माल हा लिलावामध्ये विकला जातो आहे. कांद्याचा आपण बोलूया, हा मी कांद्याचं बोलतोय. कांद्याचा माल जो आहे तो तेराशे ते सतराशे रुपये आज शेतकऱ्याच्या लिलावामध्ये एकवीस मे दोन हजार चोवीस साली विकला जातोय. हे आहे नाशिकचं होलसेल मार्केट. हे आहेत नाशिकचे होलसेलचे व्यापारी. दादा, आजचं मार्केट काय आहे कांद्याचं? आज किती रुपये विकताय तुम्ही होलसेल?
होलसेल आम्ही वीस ते पंचवीस रुपये.
वीस ते य- चांगला क्वालिटी आहे, म्हणजे मीडियम क्वालिटी म्हणता येईल.
पंचवीस. चांग चांगली क्वालिटी.
ही मीडियम क्वालिटी आहे, नॉट.
नाही, ही चांगली ही चांगली क्वालिटी.
हा, हे बघा, चांगल्यातली क्वालिटी वीस ते पंचवीस रुपये हे विकतायत आणि हाच शेतकऱ्याचा मिळेल जाईल साधारण सतराशे रुपये, सतराशे अठराशे रुपये शेतकरी विकतोय लिलावामध्ये.
आठ सतराशे ते अठराशे.
हे विकतायत वीस ते पंचवीस रुपये. आणि अं, आपल्याला मार्केटमध्ये जो आता लोटगाडीवाला जो एखादा व्यापारी आहे किंवा धंदेवाईक म्हणता येईल, तो तो विकेल आपल्याला इथे तीस रुपये. हे आहे कांद्याचं गणित. गणित समजवण्याचा मी प्रयत्न करतोय तुम्हाला. म्हणजे तेरा सतराशे ते अठराशे रुपये आज शेतकऱ्याला मिळतील आणि व्यापारी विकेल, अं, परत सांगतो तुम्हाला, व्यापारी विकेल प- साधारण वीस ते पंचवीस रुपये आणि आपल्याला मिळेल तो घरी खायला तीस रुपये. तेवढं तर बॉस दोन दोन पाच पाच रुपये तर कमवतील ना हो, बरोबर आहे की नाही? तेवढं तर मार्जिन पाहिजेच प्रत्येकाला मागे आहे ना. आणि तुम्हाला सांगतो, परत तुम्हाला सांगतो खर्च किती येणार आहे. साधारण खर्च हा बारा ते तेरा रुपये पर किलो कांदा शेतकऱ्याला मिळणार आहे अं, पिकवायला, करेक्ट? म्हणजे जर सतराशे अठराशे मिळाले तर त्याला I think तीन चार रुपये मिळू शकतात पर के जी मागे.
पहिले पस्तीस रुपये
पण ते पण सफिशियंट नाही आहे, जास्तच भाव मिळाला पाहिजे. सरकारने याच्यावर काम केलं पाहिजे असं मला वाटतं. सो या व्हिडिओच्या माध्यमातून मी थोडंसं तुम्हाला कांद्याचं गणित समजवण्याचा प्रयत्न केला आहे. होप तुम्हाला हे आवडलं असेल. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच शेतकऱ्यांसाठी नवीन नवीन माहितीचे व्हिडिओ मी आणण्याचा प्रयत्न करत राहतो. आपल्या चॅनलचा एकच उद्देश आहे, शेतकऱ्यांचं भलं हो, शेतकऱ्यांच्या कष्टाला दाम मिळाला पाहिजे आणि बस. अं, बळीराजा जर खुश तर सर्व खुश, कारण की अन्नदाता आहे, अन्नदाता हा खुशच अं, सुखीच राहायला पाहिजे असं मला वाटतं. प्रामाणिक मत आहे माझं, त्यासाठी आपण प्रयत्न करत राहू. आणि म, अं, शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा रिक्वेस्ट करतो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी असे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. सेम तसंच जे आहे गणित बटाट्याचं पण आहे. बटाटा काय चाललाय दादा?
गाडी चालू तीस ते पस्तीस रुपये विक्री.
विक्री चालू आहे. आणि हा कुठून येतो?
आग्रा.
आग्राचा आहे. अच्छा, आणि आग्रावरून येऊन तुम्ही, आणि सध्या मार्केट कांदा आणि बटाटा सेमच चालू आहे ना दीड एक महिन्यापासून?
सारखं सारखं जवळजवळ दीड ते दोन महिने झालेले.
सारखं चालू आहे. काय वाटतं तुम्हाला, अ, कांद्याचं मार्केट काय राहील फ्युचर?
साधारण टिकेल असं.
नाही, भ- भविष्यात अ, शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे कांदा ज्यांच्याकडे आहे त्यांना?
नाही, कांद्याची तर विक्री हे तर वाढणारच आहे आता.
भाव वाढेल.
भाव वाढेल थोडंसं आता पावसाळ्यात मध्ये भाव वाढतो चालू.
बरोबर बरोबर. सो हे आहेत ग्राउंड रिपोर्ट. हे बघा, हे प्रिडिक्शन आहेत साहेब, हे काय दावा नाही आपल्या चॅनलचा, हे अंदाज येईल तुम्हाला याच्यावरून. शेतकऱ्याने त्याचा त्याचा कॉल घ्यायचा आहे, त्याच्याकडे माल आहे, त्यांनी ठेवायचा ठेवा, तुम्ही कॉल घ्या, पण हे फक्त मी अंदाज देतोय. हो, तुम्हाला या व्हिडिओ माझ्या माध्यमातून थोडासा तरी कल येईल आणि अंदाज येईल आणि तुम्ही व्यवस्थित तुमचं नियोजन कराल माल विकण्याचं. सो धन्यवाद. Thank you very much. Thank you.